तासाला लवकर यायचं, हां, म्हणजे आपला वेळ वाचणार. आता मी तुम्हाला काल काय सांगितलं होतं, सव्वाशे, सव्वा दोनशे, सव्वा तीनशे याच्यावरून आपल्याला सव्वा हजार सहज काढता येतात. आपण तिसरीला ते घेतलेलं आहे. पहा, तुम्हाला मी ना ते घेतलेला व्हिडिओ शेअर करेल, तुम्ही घरी पाहते. हां, आपण शेकडा म्हणजे किती सांगा, शिकलो होतो. शेकडा म्हणजे शंभर. आपण शेकड्याचे चार भाग केले. समजा हा शंभर आहे, हे हे शंभर आहे, त्याचे चार भाग केले. एक भाग कितीचा होतोय?
पंचवीस,
पंचवीस, पंचवीस आहे का नाही? पंचवीस. चार भागापैकी एक भाग, याला काय म्हणतो आपण? पाव भाग. काय म्हणतो?
पाच,
चार भाग आहेत त्याच्यापैकी एक घ्यायचं म्हणजे किती रे? पंचवीस, आहे का नाही? आता हेच शंभर आहे, त्याचे दोन भाग केले. किती भाग केले?
दोन,
शंभरचे दोन भाग किती होतील?
पन्नास, पन्नास,
हा, पन्नास, पन्नास. मग दोन भागापैकी किती घेतला?
एक,
त्याला काय म्हणतो आपण?
पंधरा,
अर्धा भाग. अर्धा भाग किती? शंभरचा अर्धा किती?
पन्नास,
पन्नास. आता पहा, शंभरचे हे चार भाग केले, चार पैकी किती घ्यायचे आपल्याला?
तीन, तीन,
हा, तीन भाग. त्याला काय म्हणतो आपण?
पाऊण,
पाऊण भाग. पाऊण भाग, बरोबर? तीन भाग, चार भाग, तीन भाग म्हणजे किती रे? पाऊण भाग किती होतो शंभरचा?
पंच्याहत्तर,
हा, मग शंभर पहा, शंभर म्हणजे एक शेकडा, एक शेकडा. मग पंचवीस ला काय म्हणतो? पंचवीस ला काय म्हणतो आपण सांगा?
पाऊण, पाव,
हा, मोठा आवाज काढा जरा, तुम्हाला काही शिक्षण आलं? पंचवीस ला काय म्हणतो आपण?
पाव शेकडा,
एक तर आधीच बाहेरचा आवाज येतोय जोरात, मोठ्याने सांगा ना. पाव
शेकडा,
शेकडा. पंचवीस पन्नासला काय म्हणतो?
अर्धा शेकडा.
अर्धा
शेकडा.
अर्धा शेकडा. आणि पंच्याहत्तरला काय म्हणतो?
पाऊण शेकडा.
पाऊण शेकडा.
शेकडा.
पण आपण संख्या वाचतो, लिहितो, पण व्यवहारात संख्यांचं वाचन लेखन कधी कधी सहाशे पंचवीस त्याला सहाशे पंचवीस ला म्हणतात सव्वा सहाशे म्हणतात. सातशे पंचवीस त्याला काय म्हणतात? सव्वा सातशे. म्हणजे पंचवीस मिळवले म्हणजे पाव शेकडा मिळवला का पहा शंभर अधिक पंचवीस किती झाले?
एकशे पंचवीस.
दोनशे अधिक पंचवीस
दोनशे पंचवीस.
त्याला काय म्हणतो?
सव्वा दोनशे.
सव्वा दोनशे. शंभर मध्ये पंचवीस मिळवले त्याला काय म्हणतो?
सव्वाशे.
सव्वाशे. शंभर तीनशे मध्ये पंचवीस मिळवले,
सव्वा तीनशे.
चारशे मध्ये पंचवीस मिळवले,
सव्वा चारशे.
पाचशे मध्ये पंचवीस मिळवले,
सव्वा पाचशे.
हा
सव्वा पाचशे.
आणि पाच पाचशे पंचवीस ला काय म्हणणार आपण?
सव्वा पाचशे.
सव्वा पाचशे. बरोबर आहे का नाही? आता पहा, ज्याला पाव अर्धा पाऊन शंभराचे पूर्ण माहीत आहे त्याला हजाराचे काढणे सहज सोपे जाते. पहा पहा हजाराचे काढणे कसे सोपे जाते पाहिजे लक्ष द्या. आता आपण शंभराला हजार करूया. हजार एक शून्य दिला, इथं पण एक शून्य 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 शून्य. मग शंभर शंभराचे हजाराचे चार भाग केले, ते चार भागापैकी एक भाग घेतला तो कितीचा?
दोनशे
दोनशे पन्नासला काय म्हणणार? पाव हजार. काय?
पाव हजार.
आता पहा इथं हजार केले, इथं पाचशे पाचशे पाचशे. हजाराचे किती भाग केले?
दोन.
हा हजाराचे दोन भाग केले, ठीक आहे?
दोन. दोन.
हजाराचे दोन भाग केले, तर दोन भागापैकी एक भाग किती?
पाचशे.
हा
पाचशे.
त्याला काय म्हणणार आपण? अर्धा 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 हजार.
बरोबर. आता पहा, शंभराचे जसे चार भाग केले होते तेच आता आपण हजाराचे केले. हजाराचे चार भाग, ते चार भागांचे किती भाग घेतले?
तीन.
तीन. अडीचशे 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 किती झाले?
सातशे पन्नास.
सातशे पन्नास. सातशे पन्नास मिळ म्हणजे याला काय म्हणणार?
पाऊण हजार.
काय म्हणणार?
पाऊण हजार.
आवाज येत नाही बाकीचा. काय म्हणणार?
पाऊण हजार.
हा, पाऊन हजार. पहा, आता इकडे लक्ष द्या. एक हजार मध्ये दोनशे पन्नास मिळवले, किती झाले?
सव्वा हजार.
सव्वा. पाच सव्वा लाईट चालू करतो. सव्वा हजार, बरोबर. एक हजार दोनशे पन्नास, आपले एक हजार दोनशे पन्नास असं आपण अक्षर करू शकतो, पण व्यवहारिक नाव काय आहे?
सव्वा हजार.
सव्वा हजार. पहा, याला साडेबाराशे पण म्हणतात. कोणाच्या लक्षात आले? आले का? हजार नाही, शंभराच्या पटीत हे बारा शंभर आहे. अर्धा शंभर म्हणजे पन्नास, अर्धा शंभर मिळवला आहे का नाही? पहा, ते आपण नंतर पाहूया. आता पहा, दोन हजारात दोनशे पन्नास मिळवले, किती झाले? दोन सव्वा दोनशे, सव्वा दोन हजार. आता तीन हजारामध्ये ती दोनशे पन्नास मिळवले, दोनशे पन्नास मिळवले, तीन हजार दोनशे पन्नास मिळवले, किती झाली संख्या सांगा? तीन हजार दोनशे पन्नास, तीन हजार दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास.
त्याला काय म्हणणार आपण?
सव्वा तीन तीन हजार.
सव्वा सव्वा तीन हजार, बरोबर. हा,
इथं सव्वा सव्वा
सव्वा तीन हजार, बरोबर. हा,
इथं बरोबर.
आणि ती रेषा झाली ती किती आहे? ते असा असा ब आहे का? ब कसा असतो? ब असा असतो, अशी रेषा आहे का? मग तो असा झालेला आहे. हम्म पहा, किती हजार? सव्वा तीन हजार.
तीन हजार.
आता पाव हजार आलं तुमच्या लक्षात? आता हे तुम्हाला लिहिता येईल?
हो.
हा, नक्की. आता पहा, मी आता फक्त अंक लिहिणार आहे, तुम्ही व्यवहारिक संख्या लिहिणार आहे. सांगा बरं, हा
सव्वा सहाशे.
हा त्याच्यावर शून्य ठेवला तर काय झालं?
सव्वा सहाशे.
सव्वा हजार. सव्वा हजार अडीचशे लक्षात घ्यायचं. बोला बोला
सव्वा
सा बोला ना, बोला मग सगळ्यांनी बोलायचंय.
सव्वा सहाशे.
हा
सव्वा सहाशे.
मला हे ऐकायला नाही. परत परत का बोला ना पटकन.
सव्वा सातशे.
हा आता सव्वा सातशे त्याच्यावर शून्य ठेवला आपण, काय झालं?
सव्वा सात हजार.
सव्वा सात हजार. बंद केले. पहा हा आता हे किती आहे?
सव्वा आठशे.
सव्वा आठशे.
आठशे.
पहा आता सव्वा आठशे वर शून्य ठेवला. बोला
सव्वा आठ हजार.
सव्वा आठ हजार, बरोबर आहे का नाही?
हजार.
सव्वा आठ हजार. बोला आता पटकन.
सव्वा नऊशे.
अरे बोला ना,
सव्वा नऊशे.
जेवून आले का? आता सव्वा नऊशे वर शून्य ठेवला, काय झाले?
सव्वा नऊ हजार.
हा
सव्वा नऊ हजार.
सहाशे मध्ये पंचवीस मिळवले, काय झाले?
सव्वा सहाशे.
सगळ्यांचा आवाज आला पाहिजे. आता पहा सातशे मध्ये पंचवीस मिळवले, काय झाले?
सव्वा सातशे.
आठशे मध्ये पंचवीस म्हणजे पाव शेकडा मिळवले, किती झाले?
सव्वा आठशे.
नऊशे मध्ये पंचवीस मिळवले, किती झाले?
सव्वा नऊशे.
एक हजार. एक हजारात पंचवीस मिळवले, एक हजार पंचवीस, काय म्हणणार त्याला?
सव्वा
सव्वा दहाशे, बरोबर की नाही? सव्वा दहाशे. आता बघ याच्या पुढे जाऊ आपण. हे पहा, हजारात एक हजारात दोनशे पन्नास मिळवले, काय येतं उत्तर? सहा हजार. नाही नाही एक हजारात नाही, सहा हजार, सहा हजार. काय येतं उत्तर? सहा हजार दोनशे पन्नास. त्याला काय म्हणणार?
सव्वा हजार.
सव्वा सहा. हा मोठ्याने बोला जरा, म्हणजे कळलं बाकी त्यांना काय वाटत. आता पहा हजार चाललंय का नाही? आता पहा सात हजारामध्ये दोनशे पन्नास म्हणजे पाव हजार मिळवले, उत्तर काय येतं? सात हजार
दोनशे पन्नास.
पन्नास. याला काय म्हणणार?
सव्वा सात हजार.
हजार, बरोबर. पहा आता आठ हजारामध्ये दोनशे पन्नास मिळवले, उत्तर काय येतं?
आठ हजार दोनशे पन्नास.
पटकन. याला काय म्हणणार?
सव्वा आठ हजार.
पुढं नऊ हजारात दोनशे पंचवीस दोनशे पन्नास मिळवले म्हणजे सव्वा हजार. मग उत्तर काय येतं? नऊ हजार.
नऊ हजार दोनशे पन्नास.
हा, त्याला काय म्हणणार?
सव्वा नऊ हजार.
सव्वा नऊ. आता लक्षात आलं का तुमच्या? कोणाकोणाच्या लक्षात आलं? परत मी सांगतो ते मला सांगा. हा, संख्या सांगतो मी. पंचवीस हजार दोनशे पन्नास. सांगा त्याला काय म्हणणार व्यवहारात? पंचवीस हजार दोनशे पन्नास. हजार आहे का नाही? हा सांग.
साडे पंचवीस हजार.
चूक. बोल अंशू.
सव्वा पंचवीस हजार.
बरोबर, सव्वा पंचवीस हजार. पंधरा हजार दोनशे पन्नास. चला कोण सांगतं? पंधरा हजार दोनशे पन्नास. दोनशे पन्नास मिळवल्यावर आपण काय म्हणतो? पा हा सांग मग बोल ना.
सव्वा पंधरा हजार.
हे पहा, दोनशे पन्नास मिळवलं आपण काय म्हणतो? सव्वा सहा हजार, सव्वा सात हजार, सव्वा आठ हजार, सव्वा नऊ हजार. दोनशे पन्नास आहेत का नाही? हजाराच्या हजारामध्ये दोनशे पन्नास उचल ना. दोनशे पन्नास मिळवले, हजारामध्ये दोनशे पन्नास मिळवले तर किती होतात? पहा, हजारामध्ये दोनशे पन्नास मिळवले किती होतात?
सव्वा
सव्वा हजार. अजून काय उत्तर येईल? एक हजार दोनशे पन्नास. एक हजार दोनशे पन्नास, बरोबर आहे का नाही? पुढं पाच हजार दोनशे पन्नास. सांगा पटकन लगेच. पाच हजार दोनशे पन्नास. शिव हां सांग शिवानी.
सव्वा पाच हजार.
सव्वा पाच हजार. आठ हजार दोनशे पन्नास. सांगा कोण सांगतं? सांग आरुषी.
सव्वा आठ हजार.
सव्वा आठ हजार.
हजार.
नऊ हजार दोनशे पन्नास. सांग आदित्य.
सव्वा नऊ हजार.
सव्वा नऊ हजार. अकरा हजार दोनशे पन्नास.
सव्वा अकरा हजार.
सव्वा अकरा हजार. तीस हजार दोनशे पन्नास. पटकन सांगता आलं पाहिजे तुम्हाला. सांग सौम्या.
तीस हजार.
सव्वा तीस हजार. पन्नास हजार दोनशे पन्नास.
सव्वा पन्नास हजार.
बरोबर, सव्वा पन्नास हजार.
हजार.
बावन्न हजार दोनशे पन्नास. सांग वैष्णवी.
सव्वा बावन्न हजार.
सव्वा बावन्न हजार. साठ हजार दोनशे पन्नास.
सव्वा साठ हजार.
सव्वा साठ हजार. पासष्ट हजार दोनशे पन्नास. सांग काव्या.
सव्वा पासष्ट हजार.
सव्वा पासष्ट हजार. अडुसष्ट हजार दोनशे पन्नास.
सव सव्वा अडुसष्ट हजार.
सांग. सव्वा अडुसष्ट हजार काढता येईल तुला? तुला काढता येईल सव्वा अडुस अडुसष्ट हजार दोनशे पन्नास? चल शिवानी, लिहून दाखव. कोण लिहून दाखवतं? चला पटकन, चल. सव्वा अडुसष्ट हजार. चला, व्हेरी गुड. हां, अडुसष्ट हजार अधिक, बरोबर, हां, बदली सव्वा अडुसष्ट हजार. हां हां तिने लिहिलं आहे सव्वा अडुसष्ट हजार, बरोबर आहे. हां, चला पुढं. अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे, मी बोलतोय ना, अठ्ठ्याहत्तर हजार आणि दोनशे पन्नास लिहायचे, काय म्हणणार त्याला? हां,
सव्वा अठ्ठ्याहत्तर हजार.
लिहून दाखव, चल पटकन. सव्वा अठ्ठ्याहत्तर हजार, मोकळ्या जागेत इकडं लिही. हां, चल पटकन. व्हेरी गुड. चला, सव्वा नव्वद हजार म्हणजे नव्वद हजार दोनशे पन्नास आहे का नाही? मग एक्क्याण्णव हजार दोनशे पन्नासला काय म्हणणार? सांग आरुषी.
सव्वा एक्क्याण्णव हजार.
चल लिहून दाखव. अंशू पुसते बाकीचं. चल पटकन मोकळ्या जागेत तो, हां वरती. हां हां, शून्य असं घड्याळाच्या दिशेने फिरवायचा, खाल वरून खाली नाही, खालून वर गेला पाहिजे. चल पुसतं एव एवढं हे पुस. चला पुढं. आता मी डायरेक्ट संख्या नाही, मी व्यवहारिक नाव सांगणार आहे, संख्या सांगणार नाही. पंचावन्न हजार दोनशे पन्नास असं नाही सांगणार तुम्हाला. सव्वा चौतीस हजार सांगा संख्या. हं?
चौतीस हजार दोनशे पन्नास.
चलली चलली बरं पटकन. व्हेरी गुड. हां चल, वर वरून सुरुवात कर, वरून सुरुवात कर. हां पटकन लिही. चौतीस हजार दोनशे पन्नास. व्हेरी गुड. चला पुढं. साडेपासष्ट नाही, साडे नाही, सव्वा पासष्ट हजार. कोण सांगतं संख्या? पटकन, ज्याचा हात वर पटकन. हां चल वैष्णवी. हां
पासष्ट हजार दोनशे पन्नास.
चल ये पटकन पुढं. व्हेरी गुड. हां पासष्ट हजार दोनशे पन्नास.
स्वल्पविराम लय मोठा नाही द्यायचा, थोडा द्या. शून्य खालून उलटा नाही. हां, चला पुढं. सव्वा पासष्ट, सव्वा बत्तीस हजार. कोण सांगतं? हां, चल.
बत्तीस हजार दोनशे पन्नास.
चल, ये लिहायला पटकन. पण हे जे व्हिडिओ तयार करतो हे तुम्ही घरी पाहू शकता. जे मुलं घरी आहेत त्यांना सांगायचे. ओके, ठीक आहे. परिपाठाची वेळ झाली, आता आपण सफाईला जाऊया. हां, चला, दरवाजा उघड, दरवाजा उघड. चला सफाईला चला. आपल्या वर्गापुढचं पूर्ण सफाई करून घ्या.